हाय गाईज, सो आज अ, खूप दिवसानंतर आम्हाला असं वाटत होतं की कुठंतरी फिरायला ताडोबा नागपूरला. सो माझी खूप इच्छा होती खूप दिवसानंतर की ताडोबाला जावं तिकडे त्या ठिकाणी. सो आमचं फायनली झालेलं आहे, बुक झालेलं आहे सर्व या ठिकाणी. सो आम्ही आता आमची संध्याकाळी आठ वाजता गाडी आहे. सो आता आम्ही निघतोय. आमची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे या ठिकाणी सर्वांचं. सो आम्ही आता निघू. अं, खरोखरच ताडोबाला जाणं एक खूप मोठं स्वप्न असतं प्रत्येकांचं, जावं आणि ते आम्हाला म्हणजे भेटलं झालं आमचं ना जस्ट. तो आता आम्हाला तुम्हाला पुढे दाखवेलच कशा प्रकारे. मलाही खूप इच्छा आहे सोबत अं, ताडोबासाठी. सो आम्ही तिथे वेगवेगळ्या प्रकारे फिरणार आहोत, बऱ्याच ठिकाणी फिरणार आहोत. कशा पद्धती ते कदाचित या या ब्लॉगचे तुम्हाला दोन पार्टही असू शकतील. सो मी तुम्हाला त्या पूर्ण पार्ट्समध्ये मी तुम्हाला पूर्ण दाखवेलच कशा पद्धतीमध्ये आमची जी टूर असणार आहे. सो आमची आता पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि सो आता आम्ही निघालो आहे. तुम्हाला या ठिकाणी बॅग वगैरे पॅक करून झालेलं आहे आमचं. सो आम्ही आता प्रबुद्ध, तुझी झाली तयारी सर्व? पूर्ण बॅग वगैरे पॅक केलेली आहे तू? तुला म्हणजे काय ताडोबामध्ये गेल्यावरती तू एन्जॉय करणार आहेस, तुला खूप असं हेच असणार आहेत. बरेच असे बरे बरेच वाईल्ड ॲनिमल्स तुला तिकडे त्या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. तू खुश आहेस ना? तुला असं वाटतं ना की कधी जातोय, कधी वगैरे बघतोय म्हणून? आणि खूप दिवसानंतर त्याला असं वाटत होतं. सो आमची या ठिकाणी तयारी पण झाली आहे आणि आता आम्ही निघतोयच अं, नागपूर ताडोबा आणि कशा पद्धतीमध्ये पुढे असेल मी तुम्हाला दाखवेलच मित्रांनो. सर्वजण वाट बघतात की आम्ही कधी पोहोचतोय ताडोबाला. सो या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे जाधव साहेब, जाधव साहेबांची फॅमिली आहे, माने माने साहेबांची, किनेकर मॅडम आहेत, त्यानंतर ना- नागापूर साहेब आहेत. सर्वांची फॅमिली या ठिकाणी आलेली आहे आणि आम्ही आता थोड्या वेळात गाडीच येईल आमची. गाडी आली का मग आम्ही गाडीमध्ये बसू पुढे. सो मी तुम्हाला दाखवेलच कशा प्रकारे आमचा प्रवास असेल तो. हो, हे बघा, हे बघा. हाय कर, हाय कर, हाय कर. हाय. Okay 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 okay. So सर्वजण एन्जॉय धमाल करतायत. बघूया आता गाडी येईलच थोड्या वेळामध्ये. काय काय? सो फायनली आम्ही निघालो आहोत आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आता आम्ही निघालो आहोत. ट्रेन पण टाइम आणि बच्चे पार्टी तर फुल धमाल, फुल एन्जॉय तुम्हाला दिसेल आणि सर्वजण उत्सुक आहेत जाण्यासाठी ताडोबा वाघ बघण्यासाठी. सो एन्जॉय करताय सर्वजण, धमाल करताय, सर्वांना उत्सुकता आहे त्या गोष्टीची.
पूर्ण ए बच्चा पार्टी आहे. त्यानंतर एक आमच्या इथे बसलेला आहे. ओके, बसलेत किनेकर साहेब. साहेब तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतं? एन्जॉय?
म्हणजे सगळ्यांचा उत्साह बघता तर एकदम म्हणजे गेला पोहोचलेला आहे आणि अशाच प्रकारे अशा विविध ट्रिप्स दरवर्षी आपण अरेंज कराव्या आणि फॅमिली साहेबांचा पुढाकार घ्यावा हीच आमची इच्छा आहे.
Okay okay okay, definitely. हां नक्की नक्की. तुमचा
आता आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि नुकती सुरुवात होताच सगळेजण इतके प्रफुल्लित आणि तेजोमय झालेले आहे की यांचा उत्साह बघता बघता सगळ्यांना असं म्हणजे आश्चर्य वाटतं.
नाही नाही खरोखर खूपच. आणि ह्याचं कारण म्हणजे किनेकर साहेबांना मी देतो.
नाही नाही ही नाही, कारण महत्वापेक्षा इनिशिएटिव्ह पण महत्वाचं आहे.
हा, कारण हे यांच्यामुळे तुमच्यामुळे साध्य झालेलं आहे.
नाही नाही हे सगळ्या सगळ्या सगळ्यांचं योगदान आहे याच्यामध्ये, कोणी एकाचं योगदान नाही आहे.
नाही नाही बरोबर, डेफिनेटली. या ठिकाणी बसलेले आहेत. दादासाहेब तुम्हाला काय वाटतं, आता आपण चाललेलो आहेत म्हणजे आपण एन्जॉय करणार आहोत, आपण ताडोबा वाघ बघायला, तर काय वाटतं?
हा
आमच्यावरती एकच वाघ आहे, अजून दुसरा वाघ आम्ही आता बघणार आहोत पुढे जाऊन.
अंकुश मानेनी आपल्याला थर्ड एसीचं तिकीट केलं म्हणते, जर जनरलमध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती.
नाही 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 खरोखर एकदम बरोबर, डेफिनेटली. आणि आज खरोखर
हा, त्यामुळे थंड वातावरणात आपण चाललेलो आहोत.
आणि खरोखर सर्वजण एन्जॉय करतायत माझ्या मते.
कुठल्याही प्रकारचे हा
काय ज्या ज्या तुम्ही काय बोलू शकता नागवर साहेब?
हा मग आम- वाघो वाघ आता चाललोय तर वाघोबाचं दर्शन होऊन दे म्हणजे झालं आहे की नाही?
बस बस बस, आमची ट्रिप सफल झाली आम्ही असं समजू.
हा.
आम्ही
मेन ते.
उत्सुकता आहे ना?
हा मग.
कधी आता सकाळ होते. ऍक्च्युली आम्ही सर्वजण सर्वांना एकच उत्सुकता आहे की आम्ही वाघ बघणार आहोत आणि वाघ भेटला म्हणजे आम्ही आमचं समजू की आमची जी पूर्ण ट्रिप आहे ती पूर्ण सफल झाली आहे असं आम्ही समजू आणि आम्ही आशा करतो. I hope. Finally आम्ही नागपूर या स्टेशनला उतरलो आहोत. आम्ही प्रवास खूप छान झाला आमचा, मस्त मजेशीर झाला एकदम जर बोलायला गेलं तर. तर आम्ही नागपूरला आता स्टेशनला उतरून आता पुढे बाहेर आमची गा गाडीच लागलेली आहे. नंतरला मग त्या गाडीमध्ये बसून मग नंतर पुढेचा प्रवास छान झाला आणि मस्त म एन्जॉय केला प्रत्येकाने. सर्वजण फुल धमाल चालू होते आतमध्ये. पुढे आता मी प्रवास तुम्हाला कसा असेल तो तुम्हाला दाखवेलच. काय नाही.
आपण रस्त्यावर जाता जाता थांबू.
सो फायनली आम्ही आलेलो आहोत आणि स्टेशनच्या बाहेर आमची जी अर्बन व्हॅन होती ती उभीच होती, आमची वेट वाट बघत होती ती. आणि आम्ही सर्वजण त्या अर्बन व्हॅनमध्ये, ए सी गाडी ती खूप छान गाडी आहे, मस्त गाडी आहे. सो आम्ही सर्वजण बसलेले आहेत पद्धतशीर आपापल्या सीटवरती या ठिकाणी तुम्ही बघत आहात. आणि यापुढे आता इथून आम्ही जो मी रिसॉर्टला जाणार आहोत, पहिला मध्ये कुठेतरी थांबू आम्ही थोडं फ्रेश वगैरे होण्यासाठी, आणि तिथून नंतर मग आम्ही आमच्या हॉटेलवर जाणार आहोत रिसॉर्टसाठी. आणि मग तिथून पुढे आम्ही छान सुंदर अशी आहे. ए फुल एन्जॉय, फुल धमाल या करत आहेत. खरोखरच सर्वजण आनंद घेत आहेत आणि गाडी पण खूप छान आहे. अं, त- माझ्या सर्वांकडून, सर्व जे मंडळीकडनं मी किनेकर साहेबांचं मी आभार, thanks बोलतो की खरोखर खूप छान केलेलं आहे. सर्वांनी टाळ्या. खरोखर छान, मस्त. निघते इथे मध्ये कुठेतरी थांबू आणि नंतरला पुढे आम्ही सो हॉटेलला निघणार आहोत. पुढचं मी तुम्हाला दाखवतोय.
आंघोळ कोणी केला असेल त्यांचाच फोटो निघेल बरं का.
आलू बोंडा एक नंबर, एक नंबर आहे.
आलू कोणा रस्ता कसा काय पाहिजे?
खरोखर खूप छान आहे. सो आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही या ठिकाणी नाश्ता करायला थांबलेलो आहोत. आणि अं, तरी पोहा, जर तुम्ही नागपूरला जर आलात तर तरी पोहा आणि आलू बोंडा खायला विसरू नका, खूप छान आहे. पण एवढं सांगेन, फुल हेवी आहे. म्हणजे ते तुम्ही जर आलात तर नक्की या. हे रामजी श्याम. मी आता नागपूरला आलेलो आहोत आणि नागपूरला मी माझ्या मागे तुम्ही बघितलेलं आहे रामजी श्यामजी पोहेवाला आणि नागपूरमध्ये फेमस आहे. आणि ते मा मालक माझ्यासमोर या ठिकाणी आहेत, तर त्यांना मी विचारतो, ते सांगतील की त्यांचं शॉप क कधीपासून आहे आणि किती दिवसापासून आणि कितने सा- सालों से है.
देखिए, धंधा कोई भी हो, कस्टमर की संतुष्टि ही दुकानदार की प्रगति है,
एकदम बात बराबर है.
समझे? अगर कस्टमर संतुष्ट नहीं है तो दुकानदार की प्रगति नहीं हो सकती.
हाँ, एकदम बात. आप कितने सालों से अपना ये?
चौंतीस साल से, और पिताजी ने स्टार्ट किया था, उन्हीं के मार्गदर्शक से हम आज यहाँ तक पहुँचे हैं.
ओके okay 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 okay.
और श्याम जी नहीं रहे, पिताजी भी नहीं रहे.
हाँ हाँ, ओके ओके. तो आपका नाम क्या है इसमें?
मैं राम
रामजी हो. रामजी और क्या नाम है? श्यामजी. श्यामजी किसका नाम है?
श्याम जी एक्सपायर हो, पिता.
एक सर है पिताजी. आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहोत ताडोबाला. सो आता जस्ट एक कोंडेगाव म्हणून आहे आणि तो पहिलाच गेट आहे ताडोबाचा. सो मी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी आम्ही पोहोचलो जस्ट आत्ताच. हे पहा, तप तपासणी या ठिकाणी म्हणजे चेकिंग होते पूर्ण टोटली. आणि हा पहिला गेट आहे कोंडेगाव म्हणून. ही ताडोबाची एंट्री आहे, ताडोबाचा पहिलाच गेट. आणि आम्ही आता जस्ट पोहोचलो या ठिकाणी. ही आमची बस आहे, अर्बन बस. हा ताडोबाचा गेट.
सो हे पूर्ण जंगल आहे आणि आम्ही आता जंगलातून चाललेलो आहे. चारी बाजूला आमच्या पूर्ण जंगलच आहे
तिथे ठेवा, जेव्हा उतरताना सर्व घेऊन फेकून टाकायचं का.
आणि मोस्टली करून कधी कधी बाहेर पण येण्यासाठी प्रयत्न करत असतात. काही जे प्राणी आहेत ते रानगवे झाले किंवा टायगर येऊ शकतो, येतात हे गाववाल्यांनी सांगितलं. हा एक गेट आहे. हा कोणता गेट आहे?
देवाडा, देवाडा
देवाडा, देवाडा अडेगाव हा एक गेट आहे.
आगरदरी आहे हा देवाडा,
हा हा एक गेट आहे.
देवाडा आगरदरी.
हम्म इथून गाड्या पास होतात. सो हा बघा, दिसला कदाचित येऊ शकतो.
ये इकडे पुढे पास आता.
हम्म आहे. सो आमचं चेक इन झालेलं आहे या ठिकाणी आणि असं आम्हाला सर्वांना भूक लागली म्हणून आम्ही लोक जेवायला आलेलो आहोत. सर्वजण जेवायला आलेलो आणि आता निघालो आम्ही, जेवायला बसलोय. जेवण झालं की नंतर जा पुढचं आम्ही कदाचित स्विमिंगला वगैरे जाऊ, कोणी आराम करतील वगैरे, ज्यांना फ्रेश व्हायचं आहे किंवा आराम करायचा ते आराम करतील.